तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये 8 लाखांची घरफोडी, पोलिसांसमोर वाढते आव्हान. जळगाव जामोद, बुलडाणा प्रतिनिधी. शहरातील कृष्णा नगर परिसरात अज्ञात चोरट्यांनी 8 लाख रुपयांची घरफोडी करत दागिने लंपास केल्याची धक्कादायक घटना नुकतीच समोर आली आहे. या चोरीने संपूर्ण परिसरात खळबळ माजली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेनंतर पोलिसांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहे. फिर्यादीकडून पोलिसांना दिले ठोस पुरावे, पण कारवाईत संथगती. मनोज वासुदेव वानखडे यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. ते तुळजाई मेडिकल व एजन्सी चालवतात आणि त्यांच्या घरी 5 मार्च रोजी चोरी झाली. तेव्हा ते कुटुंबासह बाहेरगावी गेले होते. परत आल्यानंतर घरातील दरवाजाचे कुलूप तोडलेले, एजन्सीच्या ड्रॉवरमधील वस्तू अस्ताव्यस्त व वरच्या मजल्यावरील सोन्याचे दागिने चोरीला गेलेले आढळून आले. सोन्याचे राणीहार, पोत, नेकलेस चोरट्यांनी उचलले मौल्यवान दागिने. चोरट्यांनी घरातून राणीहार, नेकलेस, पोत, अंगठी, कानातील फुले अशा एकूण 8 लाख रुपयांचे दागिने लंपास केले. फिर्यादी वानखडे यांनी पोलीस तपासासाठी महत्त्वाचे पुरावे जसे की सीसीटीव्ही फुटेज, गावठी कट्टा, चाकू आणि मोटरसायकलची माहिती पोलिसांना पुरवली आहे. परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही, असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. पोलीस तपास संथगतीने नागरिकात नाराजी. तपासाधिकारी पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे हे ठाणेदार श्रीकांत निचड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करत आहेत. मात्र तपास प्रगतीपथावर नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी वाढू लागली आहे. चोरीसारख्या घटनांवर तातडीने कारवाई न झाल्यास गुन्हेगारी प्रवृत्तीला चालना मिळेल, अशी भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. शहरात वाढलेली चोऱ्यांची मालिका, पोलिसांसमोर आव्हान. जळगाव जामोद शहरासह तालुक्यात चोऱ्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. यामुळे पोलिसांसमोर आव्हान अधिकच मोठे झाले आहे. घरफोडी प्रकरणी तातडीने कडक पावले उचलून आरोपींना गजाआड करावे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. फिर्यादी मनोज वानखडे यांनीही माध्यमांसमोर पोलिसांनी गंभीर दखल घेण्याची गरज असल्याचे ठामपणे सांगितले. या प्रकारच्या वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून पोलीस प्रशासनाने तत्काळ ठोस कारवाई करणे अत्यावश्यक ठरत आहे. JALGAON UNNATI NEWS channel करिता राजेंद्र ससाणेची बातमी. जळगाव जामोद, बुलडाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.